मित्रांनो, आजचा प्रश्न थोडासा इंटरेस्टिंग आहे. दुपारची झोप चांगली की वाईट? साखर खाल्ल्याने डायबिटीज होते का? जेवणानंतर लगेच पाणी पिल्याने का होते? केस गळत असतील तर का खावे? गव्हाचे पीठ आणि मैदा यामध्ये काय फरक आहे?
Question one.
दुपारची झोप चांगली की वाईट? मित्रांनो, दुपारी एक ते तीनच्या दरम्यान आपल्या शरीरामध्ये नैसर्गिक झोपेची लाट येते. याला सर्केसियन डीप असे म्हणतात. यावेळेस पंधरा ते तीस मिनिटं झोपल्याने मेंदूचा थकवा कमी होतो, कॉन्सन्ट्रेशन आणि प्रोडक्टिव्हिटी वाढते. परंतु तीस मिनिटापेक्षा जास्त झोपल्यास आपला मेंदू डीप स्लीपमध्ये जातो, त्यामुळे उठल्यानंतर आळस जाणवतो, रात्रीची झोपसुद्धा डिस्टर्ब होते. मित्रांनो, दुपारची झोप ही फायद्याचीच आहे, परंतु तीस मिनिटापेक्षा जास्त नको आणि तीन वाजेच्या पूर्वी असावी.
Question two.
साखर खाल्ल्याने डायबिटीज होते का? मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहे की साखर खाल्ल्याने डायबिटीज होते. बघा, रोजच्या आहारामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असेल, शारीरिक हालचाल कमी असेल तर त्यामुळे वजन वाढते आणि याचा परिणाम म्हणून इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी होते, परिणामी डायबिटीजचा धोका निर्माण होते. मित्रांनो, साखरेचा थेट डायबिटीसशी काही संबंध नाही आहे, परंतु लाँग टर्ममध्ये जास्त प्रमाणात साखर घेतल्यास निश्चितच डायबिटीजचा धोका निर्माण होऊ शकतो.
Question three.
जेवणानंतर लगेच पाणी पिल्याने का होते? मित्रांनो, जेवण केल्यानंतर आपल्या पोटात डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आणि ॲसिड्स यासारखे पाचक रस तयार होतात. लगेच पाणी पिल्याने हा रस पातळ होतो आणि त्यातील आंबटपणा कमी होतो, जो पचनासाठी आवश्यक असतो. हे वारंवार झाल्याने ॲसिडिटी, गॅस, अपचन यासारखे त्रास होतात. पाणीच प्यायचं असेल तर जेवणानंतर किमान तीस मिनिट थांबून प्यावे.
Question four.
केस गळत असतील तर का खावे? मित्रांनो, केसांसाठी चार न्यूट्रिएंट्स महत्त्वाचे असतात: प्रोटीन, बायोटीन, ओमेगा थ्री आणि आयर्न. प्रोटीनसाठी दूध, अंडी, डाळी, चिकन, मटन, फिश. बायोटीन म्हणजे व्हिटॅमिन बी सेवनसाठी शेंगदाणे, बदाम आणि अंडी. आयर्नसाठी पालक, बीट, तीळ. ओमेगा थ्रीसाठी जवस, अक्रोड, मासे. मित्रांनो, केस गळती पूर्णपणे थांबवणे शक्य नाही, परंतु योग्य काळजी घेतली तर त्याची गती मात्र नक्की कमी करता येते.
Question five.
गव्हाचे पीठ आणि मैदा यामध्ये काय फरक आहे? मित्रांनो, गव्हाचे तीन लेअर असतात, ब्रॅन, जर्म आणि एंडोस्पर्म. गव्हाचे पीठ हे या तिन्ही लेअरपासून बनलेले असल्यामुळे त्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे ते पचायला हलके आणि जास्त फायदेशीर असते. या उलट मैदा हा एंडोस्पर्म या लेअरपासून बनलेला राहतो, ज्यामध्ये फायबर आणि विटॅमिन्स कमी राहतात, जे पचायला जड राहते आणि ब्लड शुगर लवकर स्पाईक करते. मित्रांनो, गव्हाचे पीठ आरोग्यासाठी केव्हाही फायद्याचेच, परंतु मैदा टाळावा. तुमचाही काही प्रश्न असेल तर कमेंट करा. प्रश्न तुमचा, उत्तर माझे.